तर गुड मॉर्निंग गाईज. सकाळचा सूर्य, पहाटेचे वाजले 5.
थंडी
थंडी वाजती भाऊ, लय खतरनाक थंडी. आम्ही सजून धजून कुठं चालले असं तुम्हाला वाटत असून ते आम्ही तुम्हाला सांगणच लवकर. कसं वाटतंय मॉर्निंग? गुड, एक नंबर आहे. येऊ कसं वाटतंय? एवढं सकाळी फर्स्ट टाइम उठलं रे. <laughs>
हा, लय थंडी.
लय थंडी आहे.
डेंजर.
पक्षी कसे आहेत, मस्त वाटतंय. काय वातावरण आहे आहो. सकाळ सकाळी उठाय पाहिजे सगळ्यांनी, हे मला पण वाटतं.
लगा मेरा मजाक.
पण मी काय उठू शकत नाही, ते मला पण वाटतंय.
एक दिवस ज्ञान द्यायचं नाही कोणाला.
कसं आहे, <clears throat> सगळ्यांना माहिती आहे कोण लवकर उठत नसते आणि जे उशीर उठतात तेच कामयाब होतात.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
ध्यानात ठेवा.
हा, ठेवलं.
त्यामुळे उलटा ते काय मुख्य टाकी.
बाबा.
तर तुम्हाला म्हणलं होतं मी ब्लॉग कंटिन्यू येणार आहे भाऊ, विशेष नाही. आता ब्लॉग म्हणजे ब्लॉगच टाकणार आहे. एक दिवस बी थांबलो ना, नाव बदलून ठेवायचं आपलं फक्त भाऊ. हा, ब्लॉग म्हणजे ब्लॉग.
नाव बदलायची तयारी करावी.
नाव ठेवायचं दुसरं पिंट्या चिंट्या गोट्या बेट्या. तर आम्ही चाललोय फिरायला आणि कुठं फिरायला चालला सस्पेन्स आहे, पुढे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच लवकर. त्यामुळे आपली गाडी येते आता लवकरात लवकर आणि आपण निघतोय, तर बघत राहा.
म्हणजे पण मी
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in love.
तर आमची ट्रिप आहे अननोन ट्रिप. आम्हाला माहित नाही कुठं चाललंय, पण चाललंय. जहाँ जाना है, जहाँ पे पेट्रोल खत्म होगा वहाँ पे रुकने का, वहाँ से टिकट पकड़ने का बस का और रिटर्न आने का.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
यही ट्रिप का एक हिस्सा है. इधर मुड़िए, इधर है, कुठून मुड़ने का है?
हा, तीच आले होते माझे सकाळी सकाळच मध्ये. हा, दोन्ही.
यांचं केस नंदला मेडिकल आहे.
तर मित्रांनो, आपला शर्ट इस्त्री करायचा राहिला होता, त्यामुळे शर्ट इस्त्री करून घेतोय. 2च मिनिटात आलो भाऊ. व्हाईट शर्ट टाकला होता, व्हाईट शर्ट. फोन करा. मित्रांनो, थांबले नाश्त्याला, नाश्ता करायला उप्पाला. चलो चला चला चला.
त्यांना नाही यायचं.
का काय काय सकाळ सकाळ मिसळ घेतली, मी उडीद वडा घेतलाय, त्यांनी उपमा घेतलाय. चालले. तर मित्रांनो, तर आम्ही घाटात आलेलो आहे. कसं एकदम मस्त वातावरण वाटतंय इकडे. कसं वाटतंय?
कडक कुल.
गुवाहाटीत आल्यावानी वाटतंय.
गुवाहाटीला गेलो नाही अजून, गेलो सांग गुवाहाटीला.
हा?
गुवाहाटीपेक्षा आपलं पुणेच मस्त आहे.
जंगल. मला वाटतंय या दोघींना या जंगलात सोडून द्यावा आता. होय, सुखासुखी.
आम्हाला शोधायला तुम्हाला परत यावं लागेल आम्हाला
नाही
नाही नाही,
जंगलात सोडल्यावर
नाही नाही नाही, आम्ही असंच एन्जॉय करीत जाणार पुढे.
आम्ही दुसऱ्या दोन दोन वाघ घेतो.
भेटणारच नाही तुम्हाला.
गजब बेइज्जती है।
कॉन्फिडन्स आहे वहिनीला.
एक भेटना पोरांना भेटली ती नशिबाने बघायचं, कळलं?
होय, एवढं नशीब वाईट आहे का रे?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
नाही नाही, आपण असंच खाली जाऊ गोव्याला.
नाही ना?
तिकडं पोरीच पोरी ना.
हा, फॉरेनरच घेऊन येऊ लग्न करून.
हा मग नाही, लग्न नको,
नको. एकाने टाकला तू, हे तोंडावर दिसतंय तुझ्या.
लग्न नको. हा एका बाद झाले,
एकाने बाद झाले तुला.
एकच बारी भेटली म्हणा की राव.
हा हा, एक शेर सव्वा शेर. काय शेरचा मांजर झालं इथं आमचं.
सगळ्यांचंच होतं, आपलंच नाही.
हे बघा मांजर. सकाळी एवढी थंडी आहे राव, एवढ्या थंडीत माणसं जॉबला कशी जात असते ना, विचार करतोय मी.
आपण पण येतो दुकानात.
आपण 10ला येतोय मंद.
11, 10 नाही 11.
कधी 12.
एवढं खरं बोलाय कोण लावलं तुम्हाला?
10 बोलायचं टायमिंग, यायचं 11 आहे.
ठीक आहे ना, मी प्रयत्न करणार आहे 7 वाजता उठायचा.
7 वाजता उठायचा आणि 8ला जॉब करायचा.
हा, फक्त दुकान 10 वाजता उघडा मी. तर आम्ही चाललोय, कुठे चाललोय?
I don't wanna fall in love. I just wanna have some fun.
आम्हाला काही विला भेटा नाही. तर मित्रांनो, आम्हाला विला भेटा नाही. आम्ही ठरवलं आता बीचवरच जरा एखादी खाट टाकून झोपायचे विचार केला आता. होय.
उन्हात झोपायचं.
उन्हात झोपायचे, तळलं पाहिजे. संध्याकाळी लगेच तिथंच जेवण, तिथंच झोपायचं, निघायचं घरी. होय.
ते मुरुड साईडला तरी चांगले चांगले हे असतात.
कोकण एकदम मस्त आहे, एकदम असं हिरवगार, जुनी घरं आहेत मस्तपैकी इथं. तुम्ही जर कोकणात आले असतील का कमेंट करा कुठं कुठं आले. आपण कुठं आलोय आता?
श्रीवर्धन बीच.
श्रीवर्धन बीचला आलेलो आहे आम्ही. तर आता आम्ही रूमच्या शोधात आहे. रूम भेटली नाही तर सरळ आम्ही घरी जाऊ. आमच्याकडे काही ऑप्शन नाही आहे. विला विकत घ्यायचं का डायरेक्ट सांग नाही तर रे.
गांड लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए.
हा, नाद नको करू आपला. ए, काढ आपले 5 कोटी.
200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
झाड कसं आहे वातावरण, एक नंबर. तर मित्रांनो, फायनली रूम भेटलेली आहे. आपण आलेलो एका विलामध्ये, तर त्याचं नाव आहे विनेका वूड विलाच. म्हणजे इथं फक्त वुडन आहे सगळं प्रकारे नाही का वुडनचं मटेरियल आहे. तर सरांनी आम्हाला रूम ऑफर केलेली आहे. तर ते आपले रूम दाखवतील थोडं. पहिलं आम्ही फॉर्म वगैरे भरून घेतो, त्यांची प्रोसिजर पूर्ण करा. प्रोसिजर पूर्ण करून घ्या, चला.
मीच करू का?
हा मग.
ते तर तुम्ही पण काहीतरी करीत ना.
पण मी लय नाव ऐकलं नाही का विलाचं.
हा. हा.
मी सर्च करून आलोय भाऊ इथं.
नाही, विला भारी.
विला म्हणजे विला आहे. फोटो बिटो बघितले, म्हणलं भाऊ आपल्याला इथंच जायचंय. तर थोडा वेळ 2 मिनिटात तुम्हाला रूम दाखवतो.
ह्यात माल लावला.
हे कसले खुश आहे, कसले खुश झालेत.
एकच लावला.
हा, कसं आहे भाऊ, बंडल आहे बंडल नुसतं. हा, नाद नाही करायचं. गाववाले पाववाले. ऐका ना शेठ, हो विकत नाही घ्यायचं आपलं.
हा.
विकत नाही घ्यायचं.
विकत गेले ना परत.
परत देऊ ना.
परत येऊ.
ती गाडी भरून आणावं लागेल आपल्याला.
आता बुकिंग अमाऊंट त्यांना, मग विकत घेऊ.
हा. हो होय नाही आम्हाला एक सांगा. आकडा चेहरा हसीच नाही, उलटा करू करू बेजार आहे. होय, हे काय घातले?
चोवीस घेतलंय काय?
शिट्टी देऊ का तुला आता? फर फर. हा देऊ का?
घ्या घ्या, तेवढंच राहिलं.
दे दे. वॉच पेन दिसायला लागली तू.
घेतलंय कोणी?
<laughs> तूच घेतले.
हा.
हा.
भैया, डिक्की खोलिए. ओ भैया जी, हमरा बॅग अंदर है. अरे, काय महिना भरायचे बॅग आणलेत काय तुम्ही? हा.
बाकीच्या घरी ठेवले ते.
दे त्यांना.
मग आपण दिसत नाही का कोणती घ्यायची काय?
ना देते ना सबको. अभी हम जा रहे हैं हमारे रूम में भाई. हमारे रूम खतरनाक का रूम है. ये देखिए. तर कशी वाटली मित्रांनो रूम? खतरनाक, सगळं वुडन मध्ये बनवलेलं आहे. बाथरूम वगैरे एक नंबर भाऊ. शावर बिवर खतरनाक नियोजन आहे. नातखोळा टीव्ही वगैरे मस्त रूम आहे आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही कधी या आणि इथंच राहा असं मला वाटतं, कारण आम्हाला तर फुल आवडलेली आहे, तुम्हाला पण आवडेल. मस्त वाटतंय, फोटोशूटसाठी एक नंबर आहे. नाद खोळा नाद. वर घेतलेली आपले रूम मस्त, कारण वरून व्ह्यू अजून एक नंबर येतोय. व्ह्यू कैसा है लगा विला?
अच्छा है, अच्छा है, बहुत अच्छा है.
अच्छा है, बहुत अच्छा है.
छान आहे, खरंच छान आहे सगळं.
हाँ.
भारी आहे.
वुडन विला आहे, वुडन विला. हे कुठल्या फोर्टवर आहे आपण आता?
फोर्टला कुठं, बीचला आलोय.
अरे तेच बीच.
<laughs> श्रीवर्धन बीच.
श्रीवर्धन बीच पशी आहे आणि वुडन विला सर्च करा आणि इथे या मित्रांनो, सगळ्यांनी इथे या. इसको लगे भूक, ये पुसून चाटून. हे काय आहे? कुठलं आहे? खोपता, दिल खोपता.
व्हेज आणली आहे.
अरे दिल खोपता ही वो. ये कौन सा है? ये सब्जी कौन सा है?
कोल्हापुरी है ना?
वेज कोल्हापुर. ये खोपता है ना? और इसका दिमाग खोपता कौन है? खरंच गाड्याला भाऊ.
4 वाजले ना आता.
<laughs> होक होक होक. अगं माझ्यासारखं उपाशी राहून दाखवा, दम असन तर.
पाचशे मित्रमंडळी.
होय, मला वाटतं तुम्हाला जर दिवसभर उपाशी ठेवला तर तुम्ही. वहिनी नाही आले का?
येतात त्या पाणी.
उपास आहे का? हा, हो, तुम्हाला उपास आहे का? ते म्हणते उपास आहे, पापड मागवलाय फक्त. बसा बसा, द्या द्या, वाडा.
देऊ का?
तेवढं तर करा आयुष्यात.
रूमला होय.
पण आहे ना, क्वालिटी जेवण आहे खरं बा.
कोकणात तेच ना, कोकणात
एक नंबर जेवण वाटलं भाऊ मला इथलं. मला वाटलं ना का असं इकडची टेस्ट वेगळी असेल, तर आपल्या पुण्याची टेस्ट आहे. मालक सुद्धा पुण्याचेच आहेत.
कोण?
हे तर आपल्या दरवेळेस प्रमाणे आपण घेतलेले पनीर भाजी आणि व्हेज कोल्हापुरी.
ते नक्की पनीर आहे ना, मासे असायचं.
कच करतोय हा.
भूक लागली आहे.
लय भूक लागली. सकाळपासून आम्ही ट्रॅव्हलिंग करून दमलोय, उलट्या करून दमलोय. आता जेवायची पाळी.
आता खाऊन परत जिरवाय जायची.
हा, आता खाऊन परत जिरवा जायची आम्हाला. कुठली राईड घ्यायची भाऊ?
Apple ride.
होय, अशी राईड घ्या की वर गेले खाली आलंच नाही पाहिजे परत, वरच्या वरच. होय?
वर जायला खालची राईड घ्यावं लागेल मग पाण्याखाली.
हो गाईज, आम्ही आता सेटअप चेंज केलेला आहे आमचा सेटअप लुकिंग बिकिंग आणि चाललोय आता समुद्रात उडी मारायला. चला. बांधा बांधानी कसं आहे, कोकणात नारळ फुकाट भेटत नाही मित्रांनो, विकतच भेटते.
आपण घेऊन जाऊ.
फुकाट घेऊन जायचे. ही कशाची झाड आहेत बरं, ही काय कळा ना मला. होय होय.
शो साठी लावलं, मला बी नाही माहिती बाबा.
हम्म सांता क्लॉजची जंगल आहे, कसं आहे?
सांता क्लॉज आहे.
बाबो, कसलं भारी आहे. रात्री रात्री बघ, ए हे, रात्री खतरनाक लोकेशन आहे भाऊ.
फोटो लय मस्त आहे.
हा, कुठला आहे बीच?
श्रीवर्धन.
किती वेळा सांगायचं?
श्रीवर्धन बीच. अहो मी विसरते हो. कसला समुद्र आहे भाऊ.
100 वेळा सांगितले कुठला बीच आहे.
हो शेठ, पाणी न्यायचं का पाईपाने आपल्या गावाला इकडे?
गॉगल बघा, गॉगल.
बॉटल भरून नेऊ बॉटल.
आपण कुठं दुष्काळात आहे?
गॉगल बघा तुम्हाला.
हम्म.
बॉल बिल आणायचं खेळायला.
सकाळी.
खतरनाक मजा येणार आहे आता, खतरनाक दिसतीये. पाण्याची टाकतो उलटी पालटी टाकली.
नाव बिव टाकायचं चांगलं मस्त.
बघ ना.
तुझे वासरू आमचं.
हा.
वासरू.
काळं कसलं दिसतंय मला.
ऊन लय रे, उन्हामुळे चमकतोय आम्ही जरा.
शंख.
आपली जिंदगी चमकलेली.
कसलं आईच्या.
ओ वाडा वासाय तुम्हाला हे वासाचे.
नो.
तुला तर परमिशनच नाही.
कपाळ बसा, काय विषय ना, दोघे बसू शकतात.
हा.
<laughs> फिरायला. तर मित्रांनो बघा, ही शाळेची बारकी बारकी पोरं आलेली आहेत. चल घेऊन. कुठे येते आत येते काय? चला चला.
काय पोहायचे का?
आव्हान काय आता.
इकडे थोडं खाली.
शाळेची पोरं बघ ना कसली घ्यायचे. मस्त गार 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 गार. कसं वाटतंय गार गार? वा वा. पाणी थंड थंड थंड. वा वो. <laughs> ओ चला आतमध्ये. ओ लय थंड आहे. वाटतं बरे.
मी अशी इकडं चालली असं मला वाटत आहे.
कसं वाटतंय?
तिकडं चालली आहे, पायघालची माती सरकते ते वाटत.
हा ना. हे पोराचे कष्ट बर, बळजबरी कष्ट.
बघा आता कष्ट
तिकडे बघा करून घेतात कोण गेलं.
आलं आपण कसं आहे ते बघ गाडी.
आपली जिंदगी वाहून गेली हो.
बघ ते कसं सरकते, बघ कसं, ए कसं सरकते. हा.
यो!
फोटो काढला का दोन? फोटो काढला का यांचा? मम्मा हे पाहिलं का?
ओ. चल चल.
मम्मी मम्मा
आता मम्मी यायची का इथं पण? परत हो. अयो.
लय सर करतय पाणी बाबा.
असली मजा येते ना भाऊ यायचं ना. आ! आ! इकडे.
पडलं कापडाला नाही म्हणजे.
ओ लाट आली, मोठी आली. ओके का बरं, ओके जा लवकर.
नको मम्मी, नको नको नको.
अरे चालती का बरं इकडे ना. काय नाही होत, काय नाही होत, काय नाही, काय काय. अरे अरे मी आहे की, मी आहे की, चल. मी आहे.
पोहलेत.
हो, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा जरा.
हो तो फोन नेन कोणी नको.
नाही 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 नाही, तो आपल्या लक्ष आहे तो कोण येत नसते.
आहे, लक्ष
अयो आ, इकडे पुढे जाऊ नका, इकडे.
खाली फेकलं ना बघ.
नाही फेकत, नाही.
अहो बुडवा, अहो बुडवा, अहो बुडवा ना, अहो बुडवा, थोड्या शिवाय का बुडवा, बुडवा, अहो बुडवा, अहो बुडवा ना.
अगं नाही बुडवत, बुडवत नाही. चल माझ्या संग, माझ्या संग चल. मध्ये. ये ना इकडे बरे, माझ्या संग, माझ्या संग ये.
व्हिडिओ काढायला
हा पाटली.
மாடி உன்னால நான் துடிக்கிறேன்.
कसं आहे, कसं आहे? आ, आ, आ. आता पडतंय, पडतंय. चल चल, ए, उडी मार, उडी मार. हे डुबीतोच आता नेऊन तिथं, तर डुबवतोच तुला.
जा की आता बास, माय नाका तोंडात पाणी गेलं, कानात तुमची कानठळी बसली.
ए चल ना, तुला डुबितो.
हा ना, मला मारायचं आणि दुसरी बायको करायची असेल ना, म्हणून सारखं मागापासून चल चल आज चाललंय. आ, आ.
चल चल. आली लाईट, लाट आली, आली लाट आली. ए खाली ते साप आहे, घाबरते आली.
बाहेर गेलं ना लय थंडी वाजायला चालू.
आता ही गेली. ए, बास बास बेस, काय नाही, आता गेली.
आता
तर आता आपण उडी आणायची सगळ्यांची. ए, लाट आली, ए, आल्या रे. ए, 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 ये, गेला खाली गेलं. टिंपिडिगी, टिंपिडिगी, टिंपिडिगी. बस खाली, बस खाली. डीजे. हलगी. ए, खाली बस, उठायचं नाही, खाली बस, खाली बस.
तेरा मेरा मिलना दस्तूर है, तेरे होने से मुझ में नूर.
चला चला, बाद झाला.